एका वीर हनुमान कुस्ती केंद्रात माणदेश कुस्ती संकुलात महाराष्ट्र चॅम्पियन किरण अनुसे यांचा पट्टा, सतीश मोरे यांचा पट्टा आणि रोहित वनमाने वांगीचा खशबा मधले यांचा पट्टा. संजीत सेठ वाक्षे आणि भाऊसाहेब वाक्षे दानादार व्यक्तिमत्वाकडून ही कुस्ती 25,000 रुपये मरते आहे. आता सगळ्यांनी बसून घ्या. थांबा, दोन कुस्त्या राहिले, बसल्याशिवाय कुस्ती लागणार नाही. तिथली सगळी बसा, बसा साहेब. आता आता लय मोठी तुम्ही मंडळी आहे. बसा खाली बसा, कुस्तीचा आनंद घेऊ. बसा बसा, चांगलं बसाय टाकले. बसा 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 साहेब, संजीत साहेब बसा बसा, तिथली सगळी मंडळी बसा. महाराष्ट्र चॅम्पियन विजय देवडकर त्या कुस्तीला पंच आहे. वनमाने वांगीचा तळेगाव तालुक्यातला पोरगा, सोनहिरा कारखान्याच्या जवळ असणारी वांगी, कारण तिथंच अजून एक खेरड वांगी नावाचं गाव आहे.
शाबाश.
पारस कुमटाळे माणदेश कुस्ती संकुलचा जबरदस्त पकड मजबूत केलेला आहे. अगदी कमी काळामध्ये किरण अनुसेने माणदेश कुस्ती संकुलात अगदी नावारूपाला आणलेला आहे, सुंदर त्यानं उभा केलेला आहे. सतीश मुडे आणि किरण अनुसे ही जोडगोळी तिथं काम करते पैलवान घडवण्याचं. पारस कुमटाळेनं पकड मजबूत केलेल्या रोहित वनमानेचे आणि एक शांत आलेले मैदानात. आता एक नंबर साठी लढणारे पलवान चला. आशपाक तांबोळी कोळाचा आणि रवी देवकाते आटपाडीचा ही कुस्ती 21,000 रुपये वरती आहे. लोकनियुक्त सरपंच राजाराम वाक्षे सर आणि सिद्धनाथ ज्वेलर्सचे मालक सत्यवान सेठ वाक्षे, अमर सेठ विभूती आटपाडी यांच्या वतीने कुस्ती 21,000 रुपये इनामाचे आहे. उत्कृष्ट कॉमेडी केल्याबद्दल बिजली पलवान महाराष्ट्र चॅम्पियन विनोद वाक्षे यांच्या वतीनं मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझी बॅटरी चार्ज करण्याचं काम केलं आहे. चालविता बोलविता तो भगवंता, मी मात्र निमित्त मात्र. मज माझी वाचा झाली अनावरा, बोलितो तो विश्वंभरा. पैसा काय खुदा नाही, पण खुदापेक्षा काय कमी नाही. अरे अरे बाप रे बाप, ओ बाप रे, अरे बाप रे बाप, महाराष्ट्र.